ही फडणवीस साहेबांना आणि त्याच्या सांगण्यावरून बोलणाऱ्या मराठ्यांच्या त्या आमदार असणाऱ्या भंगार अवलादींना मराठ्यांच्या वेदना नाही कळायचं. त्या हरामखोर अवलादींना माझ्या मराठ्यांच्या वेदना नाही समजायचं. जे सरकार तुम्ही सत्तेवर बसवलं तो एकही हरामखोर मंत्री तुमच्या बाजूला बोलत नाहीये. तो जोपर्यंत सत्तेत आहे तोपर्यंत त्यालाच बोलणार. त्याला म्हणा सत्तेतून बाहेर जा, तुझ्या तोंडावर नाव सुद्धा घेत नाही. मराठा आरक्षणाच्या विरोधात गेला त्याचा कार्यक्रम खलास झालाच म्हणून समजायचं. किती जागीरदाराची त्याची अवलाद असू द्या महाराष्ट्रातला, मराठे त्याला पाडणार म्हणजे पाडणार. मला माहिती आहे देवेंद्र फडणवीसांचा ट्रॅप आहे, त्याला मराठ्यांचा खूप द्वेष आहे, त्याला मराठ्यांच्या जीवावर सत्ता लागते. फक्त मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचं नाही. त्याच्या मतदारसंघात जाऊन त्याचा हिशोब त्याच्या दारातच पुरा केला जाईल. तुम्ही जर मराठ्यांना छेडायचा नाद सोडला नाही तर तुमच्यामुळे या राज्यात बियाला सुद्धा भाजप राहायचं नाही. दरवेळेस एक बदली तू नांगराला बैल बदलेल्यासारखा 4 दिवसाला नवीन बैल आणतो, पण त्याला शिंगडच नाही तर होंडच आहे. मी शिंगाडावले टिकून देणार तर होंडेन फिंडे कवा टिकून देणार आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला जाहीरपणाने या परळीच्या नगरीतून सांगतो, तुम्ही आणखीन तरी मराठ्यांना छेडायचा नाद सोडून द्या. तुम्ही जर मराठ्यांना छेडायचा नाद सोडला नाही तर तुमच्यामुळे या राज्यात बियाला सुद्धा भाजप राहायचं नाही. भाजपाचं नुकसान फक्त तुमच्या एकट्यामुळे होणार. तुम्ही मराठ्यांचा द्वेष जोपर्यंत सोडत नाही, मराठ्यांना जोपर्यंत तुम्ही आरक्षण देत नाहीत तोपर्यंत तुम्हाला सुट्टी नाही. तुम्ही कितीही आमदार उठवले आणि कितीही मंत्री माझ्या अंगावरती घातले तरी मी मागे सरकणार नाहीये. आणि विरोध करण्याचा हट्ट काय आहे? तुम्ही देवेंद्र फडणवीसला बोलू नका. मी का बोलायचं नाही त्याला? सत्तेत तो बसलाय, तो जोपर्यंत सत्तेत आहे तोपर्यंत त्यालाच बोलणार. त्याला म्हणा सत्तेतून बाहेर जा, तुझ्या तोंडावर नाव सुद्धा घेत नाही. मालक तो आहे, सत्तेच्या राजगादीचा राजा आज तो आहे. जनता राजाच्या दरबारी जाते, जो राज्याचा प्रमुख आहे मागणी त्यालाच केली जाते, विरोधकाला नाही. आज सत्तेची सगळी चव तुम्ही टाकताय.
सत्तेचे सगळे पद तुम्ही भोगताय आणि आम्ही आरक्षण मागितलं तर तुम्ही आम्हाला सांगता त्याला मागा. कोणती सत्ता चालवता आणि लोकशाही तुम्ही कोणाला शिकवायला लागला? कोणत्या संविधानाची शपथ नेमकी तुम्ही घेतली? तुम्ही किती दिवस लोकांना वेड्यात काढणार आहे? माझी माझ्या मराठ्यांना हात जोडून विनंती आहे, मी काही चुकीचं करत असलो तर मला जाहीर सांगा, मी आंदोलनातून बाहेर जायला तयार आहे. मी जर काही चुकत करत नाही, मी जर माझ्या मराठ्यांना आरक्षण मागतोय तर तुम्ही पक्ष का मोठा मानताय? भाजपमधल्या मराठ्यांना आरक्षण लागणार नाहीये का? मराठ्यांना आयुष्याचं आरक्षण पाहिजे, तुम्ही ते देत नाहीयेत, तुम्ही 1500 रुपये देताय लाडक्या बहिणीला. त्यांनी ती नवीन डाव आणला आता. ए येड ते ना काही नको मला. मी काय ते देवेंद्र फडणवीस आमदार आहे काय पाणी पिऊन बोलायला? मी यांना पाणीच पाजणार तवाच पाणी देणार. हा. यांनी नवीन योजना आणली. मावशा हो, राईट कार्यक्रम केला बघा त्यांनी. तो इतका डेंजर आहे, त्याने लाडकी बहीण आणली 1500 रुपये. तुम्हाला पुरते का आयुष्यात? पुरते का? मग मी त्याला म्हणतो बाबा 1500 रुपये देण्याऐवजी आयुष्याच्या सुविधा दे. तो देत नाही, त्याने आणले 1500 रुपये. बरं आता 1500 रुपये दिले तर घ्या, ते बी आपलेच पैसे. त्याने काय नागपूरचा एखादा वावर विकलेला नाही, ते आपलेच पैसे घ्या लागते कामाला ते पुढे दे. अरे सरकार, तुम्ही लाडक्या बहिणीला 1500 रुपये दिले, पण भाच्याचं काय? भाच्याला आरक्षण पाहिजे ना. बरं भाच्या लाडक्या बहिणीला दिले, भाच्याचं भागलं नाही, त्याला आरक्षण पाहिजे. आणि दाजीचं काय? दाजी मेला ना काम करू करू बांधावर, त्याच्या मालाला भाव देतो का वा? आणि दाजी जर एखादा रूम नाही घेऊन मामाकडे निघाला मुंबईला तर मग काय करशील? आणि मी एक दिवस सगळे दाजी नेणारच आहे तिकडे दांडके घेऊन, ते येणारच आहेत रूम न घेऊन तिकडे. यायला लय चालता चालता येड्यात काढी ते धनगराला चालता चालता आरक्षण देतो म्हणला, दिलत नाही. निवडून आला, गादीवर बसला, मोकळा झाला, नुसता हेलिकॉप्टर हिंडतोय आता.
मराठ्याला येड्यात काढलं, आरक्षण देतो म्हणला, नाही दिलं. बोलल्यावर तर त्याला असा राग येतो. आता मला काय करतो, राग येऊन काही करू, मला कुठं लग्न करायचं तुझ्या संग? तुला राग ये नाही तर तिकडे एखाद्या नदीत वडगी हाण, मला काय देणं घेणं आहे का? मी माझ्या जातीशी प्रामाणिक आहे, मरेपर्यंत प्रामाणिक राहणार आहे. या मराठ्याशी कधीच गद्दारी मी करणार नाही. तुला काय ट्रॅप रचायचं तर रच म्हणा. त्यांनी नवीन आमदार उठिले, काल दरेकर बी बोलला वाटतं काहीतरी, त्याला दमच निघत नाही त्याला कवा चेडी ना फिडी नाही, बिगर चेडीच पळत कुंकड बी दलिंदर. हे असले भंगार माया वाट्याला सोडले त्यांनी. पण थांब म्हणा, यांना कळानाच बघा, यांना कळानाच माया नादी लागल्यावर काय होणार आहे. ते जितके माझ्या विरोधात आमदार उठवायला लागले तितके भाजपचे मराठे बाहेर पडायला लागलेत गरीब. ते म्हणते ते गरीबासाठी लढतोय ना, याच्या विरोधात हे उतरलेत ना, जाऊ दे, त्या भाजपचं काही देणं घेणं नाही आपल्याला. डायरेक्ट म्हणाले किती नावं पाहिजेत बस म्हणा देवेंद्र फडणवीसला माझ्या संग चर्चेला. नावं लिहिता लिहिता 4 महिने तो त्याच्यातच जाते नुसते नावं लिहिण्यात. इतके भाजपचे आलेत. ही फडणवीस साहेबांना आणि त्यांच्या सांगण्यावरून बोलणाऱ्या मराठ्यांच्या त्या आमदार असणाऱ्या भंगार अवलादींना मराठ्यांच्या वेदना नाही कळायचं. यांच्या सगळ्याकडे मी टप्प्याटप्प्यानं बघणार आहे. यांना सुट्टी नाही, यांना कोणालाही सुट्टी मी देणार नाही. कारण मी जर एखादी गोष्ट मनावर घेतली तर मी मायबापा होते कडीलाच नेतो, मधले मध्ये सोडित नाही. ज्या ज्या आमदारांनी माझ्या मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात आले त्यांचा त्यांचा कार्यक्रम होणार म्हणजे होणार. मग तो कोणीही असू द्या, मराठा आरक्षणाच्या विरोधात आला की गेला, त्याला सुट्टी नाही. माग लोकसभेला आपण एकदा हिसका केलाय, मराठा आरक्षणाच्या विरोधात गेला त्याचा कार्यक्रम खलास झालाच म्हणून समजायचं. मराठ्यांच्या नादी लागू नका, मी पहिल्यापासून सांगतोय, गोडीना राहा, गोडीना राहिलात की राजा कवा तुम्हीच. मी हमेशा सांगतो, माया मराठ्या संघ गोडीना राहायचं, कवा बी राजे तुम्हीच. पण आडे गेले की शिपाई सुद्धा नाही, कार्यक्रमच संपला. पुढच्याही काळात हे शब्द लक्षात असू द्या. आमदार भीमदार मराठ्यांनी जर मनावर घेतलं त्याला घराच्या सुद्धा बाहेर पडता येणार नाहीये. पण मी ही बाजू संयमानं सांभाळून घेतोय. मला माहिती आहे देवेंद्र फडणवीसांचा ट्रॅप आहे.
त्याला मराठ्यांचा खूप द्वेष आहे, त्याला मराठ्यांच्या जीवावर सत्ता लागते. फक्त मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचं नाही. काय केलं माझ्या मराठ्यांनी? एकदा जाहीर मैदानात येऊन सांगा. आणि कोण तुमचा आमदार तुमच्या टोपल्यातल्या भाकरी चोरून खातोय आणि मराठ्यांची इमानदारी राखण्यापेक्षा तुमच्याशी इमान राखतोय, ती फितुरांची अवलाद जी कोण असाल त्याला म्हणा तू लिहून फडणवीसांकडून आणि महायुतीकडून लिहून आण, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देणार आहेत म्हणून. जर महाविकास आघाडीनं लिहून नाही दिलं तर महाराष्ट्रात त्यांना मराठे फिरून बी देणार नाहीत, एकही सीट त्यांचा निवडून येऊन देणार नाही. उलटा प्रवाहात पळायचा कोणाला शिकायला सांगायला तुम्ही? प्रत्येक आमदार मराठ्यांच्या विरोधात देवेंद्र फडणवीसांचं ऐकून बोलतोय, त्याच्या मतदारसंघात जाऊन त्याचा हिशोब त्याच्या दारातच पुरा केला जाईल, इकडून तिकडून नाही. देवेंद्र फडणवीसांच्या नादी लागून माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला तुम्ही मारायला निघालात. जे सरकार तुम्ही सत्तेवर बसवलं तो एकही हरामखोर मंत्री तुमच्या बाजूला बोलत नाहीये. निवडून आणता तुम्ही, डीजे लावून गुलाल डोक्यावर टाकता तुम्ही, निवडून येणार त्या हरामखोराला खांद्यावर घेऊन नाचता तुम्ही. ते आज तुमच्या लेकराला आरक्षण मिळू देत नाहीयेत. या देवेंद्र फडणवीसांनी मराठ्यांच्या आमदार मराठ्यांच्या विरोधात घातले. मराठा आरक्षणाच्या विरोधात गेलेला नेता पुन्हा राजकीय सत्तेचा त्याला फायदा घेऊ देणार मराठे नाही. मग तो महाराष्ट्रातला कोणी पण असू द्या, किती जागीरदाराची त्याची अवलाद असू द्या, महाराष्ट्रातला मराठे त्याला पाडणार म्हणजे पाडणार. पण तुम्ही मराठ्यांना आरक्षण दिलं नाही तर मला आणि माझ्या समाजाला राजकारणात आल्याशिवाय पर्याय नाही आणि तुमचे 113 आमदार घातल्याशिवाय मी सोडणार नाही. तुम्ही मला खेटू नका, तुम्ही माझ्या मराठा समाजाला तडफडायला लावू नका. माझ्या मराठा समाजाच्या वेदना समजून घ्या, माझ्या मराठा समाजाला होणाऱ्या त्रासाची जाणीव ठेवा. तुमच्या राजकारणापायी माझ्या मराठ्यांना त्रास देण्याचं काम नका करू. या मंत्र्यांना आणि आमदारांना मराठ्यांच्या वेदनेची किंमत नाही कळणार. एकदा गोरगरीब मराठ्यांच्या घरात जाऊन बसा मनाचा विरोध करणाऱ्या आमदाराला देवेंद्र फडणवीसांनी एकदा तरी माझ्यावर ट्रॅप रचण्यापेक्षा गोरगरीब मराठ्यांच्या घरात जाऊन बसा आणि आरक्षण कशाला लागतं एकदा गोरगरीब मराठ्यांच्या पाठीवर हात फिरून त्याला विचारा.
मराठ्यांना आरक्षण कशाला लागतंय मग तुम्हाला कळल. मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलणारे त्या आमदार, त्या हरामखोर अवलादींना माझ्या मराठ्यांच्या वेदना नाही समजायच्या. एकदा माझ्या मराठ्यांच्या हृदयाला विचारून बघा, तुम्ही आमचा अंत पाहू नका. जर मराठ्यांचा अंत सुटला तर तुम्हाला महाराष्ट्रात मराठे पायी ठेवू देणार नाही. तुमच्या हातातून संधी गेलेली नाहीये. तुम्ही माझ्या नादाला लागू नका, नसता राज्यात तुमचा सुपडा साफ केल्याशिवाय मी मागे सरकणार नाहीये.